सोला मी सोलापूर न्यूज मध्ये आल्यानंतर त्या संदर्भातली चर्चा करतो हा सर्वस्वी कुठलं खातं द्यायचं कुठलं पालकमंत्रीपद द्यायचं कुठलं त्या ठिकाणी कुणाला मंत्रीमध्ये मंत्रिमंडळात घ्यायचा हा सर्वस्वी अधिकार तोही पत्रकार मित्रांना माहिती आहे की हा मुख्यमंत्र्यांचा असतो एकनाथ राव मुख्यमंत्री होते त्यावेळेस ते करायचे आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आता ते, ते करतात कोण नवा उदय होणार आहे महाराष्ट्रात असं वडेट्टीवार आणि राऊत म्हणत आहेत कसं उदय उदय सामंत हे आता पक्ष फुटू शकतो त्याला काही अर्थ नाही त्याला हे तथ्यहीन बातम्या उगीच कारण नसताना अशा प्रकारच्या बातम्या पसरून देणं बरोबर नाही आता मधी पण मी त्या दिवशी बारामतीमध्ये होतो एक लावून टाक तर त्यामध्ये काहीतरी सैफच्या घरावर हल्ला झाला होता एवढ्या बातम्या मुंबईची कायदा सुव्यवस्था ढासळली अमक नाही नाही नंतर पकडल्यानंतर कळलं की तो बांगलादेश आपल्या कलकत्त्याला आला होता मुंबईला हाऊसकीपिंग काम काही दिवस केलं त्याच्या काल काल का परवा पोलिसांनी प्रेस घेऊन ते सगळं सांगितलं आणि तो सराईत गुन्हेगार पण नव्हता तो अचानक त्या बिल्डिंगमध्ये शिरला वास्तविक बिल्डिंग तिथला बंदोबस्त तिथं सीसीटीव्ही कॅमेरे तिथलं ज्या त्या इमारतीमध्ये अंतर्गत बंदोबस्त वॉचमॅन ठेवणं वगैरे तर हे आता सोसायट्यांचा अधिकार आहे आणि बाहेर कुठे काय होईल तिथं आमची पोलीस यंत्रणा काम करते माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका